नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर लाईक आणि सबस्क्राईब करा.
राज्य सरकारने पुणे जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकासाठी मोठा निर्णय घेतला असून सुमारे 4000 अंगणवाडी सेविका आता 1 कोटी 92 लाख रुपयाचा निधी अंगणवाडी सेविकांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका मोठा दिलासा मिळाला आहे.
महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या आधी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेत लाभार्थी महिलांचे अर्ज घेण्याचे काम अंगणवाडी सेविका मदतनीस मार्फत करण्यात आले. अर्ज भरण्यासाठी या कर्मचाऱ्यांनी युद्धपातळीवर काम केले.
प्रत्येक अर्जासाठी 50 रुपये भत्त्याचे प्रोत्साहन भत्ता संबंधित कर्मचाऱ्यांना देण्यात सूचना होत्या. त्यानुसार आता या बहिणीकडे अर्ज भरण्याची अंगणवाडी सेविका मदतनीसना प्रोत्साहन भत्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. राज्य सरकारने अंगणवाडी सेविका 1 कोटी 92 लाखाचा निधी दिला आहे. लवकरात या खात्यात प्रोत्साहन भत्ता जमा होणार आहे. या लाडक्या बहिणी योजनेचे अर्ज जिल्ह्यातील सेविकासह पर्यवेक्षकांना 3,84,512 अर्ज भरले आहेत. त्यासाठी 1,92,25,600 रुपयाचा निधी सरकारने मंजूर केला आहे. हा निधी जिल्ह्यातील महिला बाल विकास अधिकाऱ्याच्या खात्यात जमा करण्यात आला आहे. आता पुढील टप्प्यात हा निधी कोषागारातून पाठवून त्याद्वारे रक्कम उपलब्ध झाल्यानंतर अंगणवाडीच्या सेविका खात्यात जमा केला जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.